नमस्कार. राकेशनी मुद्दामून नाटकं करायची सुरुवात केलेली असतात. मुद्दामून स्वतःवरती हल्ला करून तो घरात आलेला असतो. त्यामुळे अंजली खूपच घाबरलेली असते. अंजली बोलते, तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला पैसे मिळवून देते. आणि म्हणूनच तिने अर्णवजवळ पैसे मागितलेले असतात. ती अर्णवला बोलते, चिंटू चिंटू तू प्लीज मला 10 लाख रुपये देशील का? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, 10 लाख रुपये कशाला पाहिजेत ताई तुला? तेव्हा लगेच अंजली बोलते, यांना द्यायचे आहेत मला. अरे यांना पैशाची खूप गरज आहे. तेव्हा लगेच मामा अंजलीला बोलतो, अंजली असं नाही का वाटत तुला की जावई बापू जरा अतिच करतायत? म्हणजे प्रत्येकाला मदत करायची इच्छा असेल, पण जर का तुमच्याजवळ पैसा असेल तर तुम्ही मदत करा ना. अंजली, मी असं नाही म्हणत की तू पैसे मागतेस म्हणून आम्ही असं बोलतोय. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, नाही ताईनी पैसे मागितलेत ना म्हटल्यावरती मी देणार. तेव्हा लगेच मामा बोलतो, अंजली जरा तूच विचार कर, हे तू योग्य करतेस का? अंजली तू जर का विचार केलास तर बरं होईल. तेव्हा अंजली बोलते, मामा प्लीज मला सगळं समजतंय, पण मला आता पैशाची खूपच गरज आहे. त्यावेळेला लगेच मामा खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच अर्णव बोलतो, मामा जाऊ देत. तेव्हा ईश्वरी बोलते, अंजलीताई प्रत्येक वेळेला राजेश जिजू तुमच्याजवळ पैसे मागत असतात, तुम्हाला असं नाही वाटत की एकदा तरी त्यांना विचारावं की ते पैसे नक्की कुठे देतात? तुम्हाला असं नाही का वाटत की तुम्ही या गोष्टीचा पाठपुरावा करावा? तेव्हा मात्र अंजली बोलते, ईश्वरी अगं तू काय बोलतेस? याचा अर्थ मी माझ्या नवऱ्यावरती अविश्वास दाखवू? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, पुरे, मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. अंजली ताई मी तुम्हाला असं बोलतच नाहीये की तुम्ही असं वागा म्हणून. अंजली ताई माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की तुम्ही जरा विचार करावा. नीट विचार केला तर सगळ्या गोष्टी नीट क्लिअर होतील, पण तुम्हाला मात्र कळतच नाहीये. तेव्हा लगेच अंजली बोलते, ईश्वरी असं नाही का वाटत की तू यांच्यावरती अविश्वास दाखवतेस? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, हो असं असेल तर असं समजा, माझी काहीच हरकत नाही, पण जरा तुम्हीच विचार करा. तुम्ही जर का नीट विचार केलात ना तर बरं होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, पुरे, आता काही झालं तरी चिंटू तू मला फक्त एवढंच सांग की तू पैसे देणार आहेस की नाही? तेव्हा लगेच मोठ्याने अर्णव बोलतो, ताई मी तुला पैसे द्यायला तयार आहे, पण मिस इंदोर जे काही बोलते त्या गोष्टीचा तरी विचार कर. त्या गोष्टीचा जर का तू विचार केलास तर बरं होईल. तुला समजतंय ताई तू केवढी मोठी चूक करतेस ते?
तेव्हा लगेच अंजली बोलते, याचा अर्थ तुला सुद्धा पैसे द्यायचे नाहीत, तुला सुद्धा स्वतःचं तेच खरं करायचं आहे आणि मला आता या गोष्टी वाढवायच्या नाही आहेत. प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, पुरे झालं आता, आता खरंच मला या गोष्टींमध्ये पडायचं नाही आणि मी आता या गोष्टी नाही काही करू शकत. प्लीज मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, काही कर चिंटू पण मला पैसे दे. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, ताई ठीक आहे, एका दिवसाचा वेळ देशील मला? मी तुझ्यासमोर अशा काही गोष्टी अगदी हजर करतो, त्यामुळे तू स्वतः राजेश जिजूंना पैसे देण्यास नकार देशील. प्लीज प्लीज ताई प्लीज. तेव्हा लगेच अंजली बोलते, चिंटू माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, तू म्हणशील तसं, माझी काहीच इच्छा नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की, आता जर का उगाचच गोष्टी वाढत गेल्या ना तर मात्र त्यांना सुद्धा वाईट वाटेल. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अंजली ताई, अर्णव सरांनी किती कष्ट करून ते पैसे कमवले तुम्हाला तर माहितीच आहे. एवढा मोठा बिझनेस त्यांनी कसा उभा केलाय हे तुम्हाला माहिती आहे अंजलीताई, आणि तुम्हाला असंच वाटतं की तो पैसा असाच कुठेतरी जावा. अंजलीताई तुम्हीच विचार करा, तुम्ही किती चुकीचं वागताय ते. तेव्हा मात्र अंजली बोलते, ईश्वरी अगं हे पैसे अनाथ आश्रमात देताय, तुला असं नाही का वाटत की तू चुकीचं बोलतेस? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, नाही मला काहीच चुकीचं वाटत नाही, मला सगळंच योग्य वाटतंय. आता तुम्ही विचार करा अंजलीताई, तुम्ही किती चुकीचं वागताय ते. असा निर्णय घेऊ नका अंजलीताई, नाहीतर एक दिवस चांगल्याच तोंडावर आपटाल. तेव्हा मात्र तिला काय करावं तेच कळत नसतं, ती चांगलीच हादरलेली असते. त्यावेळेला अंजली खूप विचार करत असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की अर्णव ईश्वरीला म्हणत असतो, ईश्वरी अगं आपण कशा गोष्टी क्लिअर करायच्या? तेव्हा ईश्वरी बोलते, अर्णव सर त्यासाठी आपल्याला त्या राकेशचा मोबाईल लागेल, त्यातूनच सगळ्या गोष्टी आपल्या समोर येतील. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, म्हणजे तुझं काय म्हणणं आहे ईश्वरी? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, कळेलच, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, सगळं काही अगदी ठीक होऊन जाईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्याने ईश्वरी बोलते, पुरे झालं आता, आता मला हा विषय ताणून उपयोगाचाच नाही आणि प्लीज या गोष्टीचा तुम्ही आता विचार करू नका, प्लीज या सर्व गोष्टी आता बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. तर इकडे अंजली स्वतःशीच म्हणत असते, चिंटू आणि ईश्वरी एवढे यांच्या विरोधात का बोलतायत? यांचं काही चुकलंय का? नाही, यांचं काही चुकलं असेल तर ते मला का दिसत नाहीये? म्हणजे गोष्टी माझ्या दिसण्याच्या पलीकडे आहेत तर मला तर कळतच नाहीये की काय करावं ते, मला समजतच नाहीये. पण मला शोधून काढायचं आहे नक्की काय आहे ते. पण मी मात्र आता शांत बसणार नाही. आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सगळ्यांसमोर आल्याच पाहिजेत आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड सुरू झालेली असते. त्याच वेळेला लगेच राजेश तिथे आलेला असतो आणि तो बोलतो, अंजली जाऊ देत, तुझ्या भावाने माझ्यावरती अविश्वास दाखवला मला माहिती आहे. अंजली सोड विषय, काही एक गरज नाहीये मला ह्या विश्वासाची, मला सगळं समजून चुकलंय. आता सगळ्या गोष्टी माझ्यासमोर क्लिअर झाल्यात आणि मला आता या गोष्टी नाही वाढवायच्या. मी बघतो ना, काहीही करेल, माझा जीव गेला तरी चालेल. तेव्हा लगेच अंजली बोलते, तुम्ही जरा धीर धरा, चिंटू उद्यापर्यंत पैसे देणार आहे, तो मला स्पष्ट बोललाय, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी राकेश, खरंच अंजली तूच विचार कर, अंजली खरं खरं सांग, खरंच तुला हे पटतंय का? तेव्हा लगेच अंजली बोलते, हो खरंच मला हे पटतंय आणि खरं सांगू का, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, पैसे नक्की देईल चिंटू, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तेव्हा लगेच मोठ्यानी राकेश बोलतो, खरंच thank you, तुझे आभार कसे मानू ना तेच मला कळत नाहीये, मला समजतच नाहीये, मला आता काही गोष्टी कळतच नाहीयेत, काय करावं तेच समजत नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता मला हा विषय नाही वाढवायचा आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्यानी राकेश बोलतो, अंजली मला पैसे मिळाल्याची कारण आहे, कारण मला तिथे लवकरात लवकर पैसे भरावेच लागतील. तेव्हा मात्र अंजली बोलते, नका काळजी करू. तर इकडे सकाळी सकाळी अंजलीला अर्णव हाक मारत असतो. त्यावेळेला अंजली बाहेर येते आणि बोलते, चिंटू केलंस तू माझं काम? तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, ताई तुझा नवरा कुठे आहे, त्याला बोलाव आधी. तेव्हा लगेच अंजली बोलते, हे काय चाललंय चिंटू तुझं? चिंटू तू असं कसं काय बोलू शकतोस यांच्याबद्दल? तेव्हा लगेच मोठ्यानी राकेश बोलतो, मी बोललो होतो ना अंजली, आता अर्णव माझ्या बाबतीत जरा चुकीचं वागायला लागलाय, खूपच वेगळा वागतोय तो. जाऊ देत ना अंजली, माझी काहीच हरकत नाही, कशाला उगाच तू विषय ताणतेस. आणि तसंही अंजली, आता नको त्या गोष्टींचा विचार नको करत जाऊस, काही गरज नाही मला पैशाची वगैरे सोय करायची, मी बघते ना काय करायचं ते. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णव बोलतो, मग करायची ना सोय, कशाला बायकोला सांगता नको ते करायला. आणि तसंही ताई, तुझी इच्छा आहे ना या माणसाला पैसे द्यायची म्हणून, मी देतो तुला पैसे, पण त्याआधी हे सर्व बघ. आणि तेव्हा अर्णव एक व्हिडिओ अंजलीला दाखवत असतो. त्या व्हिडिओमध्ये दादू अर्णवला चांगलाच धमकावत असतो. त्यावेळेमध्ये अर्णव बोलत असतो, काय चाललंय तुमचं? तेव्हा लगेच दादू सगळा घडलेला प्रकार अर्णवला सांगत असतो. राकेशने कसे पैसे घेतले, तो कसं खोटं बोलला, ते सगळं काही त्याच्याशी तो बोलत असतो. आणि ते ऐकल्यानंतर अंजलीला मात्र धक्काच बसतो. त्यावेळेला लगेच राकेश मोठ्याने बोलतो, अंजली हे सर्व खोटं आहे, तुझ्या भावाला जर का पैसे द्यायचेच नव्हते तर नव्हते द्यायचे ना, पण हे सर्व करायची काय गरज होती? अंजली माझ्यावरती विश्वास ठेव, हे सर्व खोटं आहे अंजली. तेव्हा लगेच अंजली बोलते, विश्वास आणि तुमच्यावरती कसा ठेवू मी तुमच्यावरती विश्वास, तुम्हीच सांगा ना. मला खरं तर तुमच्याशी कसं वागावं तेच कळत नाहीये, तुमचं वागणंच चुकीचं आहे, तुम्हाला कळतंय का? तेव्हा लगेच राकेश बोलतो, अंजली प्लीज तू तरी माझ्यावरती अविश्वास दाखवू नकोस. अंजली तू जर का माझ्यावरती अविश्वास दाखवलास तर कसं होईल? अंजली अगं जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच अंजली बोलते, मला कसलाच विचार करायचा नाही आणि मला आता या गोष्टी बाबतीत काहीच बोलायचं नाहीये. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, काय आहे ना राकेश, तुझा खरा चेहरा अंजलीताईंसमोर उघड झालाय. आणि अंजलीताई अजून जर का तुम्हाला या माणसाचा खरा चेहरा बघायचा असेल तर मी सांगते ना हा माणूस नक्की कोण आहे ते. आणि ईश्वरी लगेच सांकेतिक भाषेमध्ये सगळं काही अंजलीला सांगत असते. तेव्हा मात्र राकेश ईश्वरीच्या अंगावर धावत जात बोलतो, ईश्वरी उगाच काही माझ्या अंजलीचे कान धरू नकोस. तेव्हा लगेच मोठ्याने ईश्वरी बोलते, राकेश माझ्या जवळ सुद्धा यायचा प्रयत्न करायचा नाही हा, नाहीतर थोबडावेन तुला. तुला माहिती नाही मी काय काय करू शकतो ते, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न सुद्धा करू नकोस. तेव्हा मात्र मोठ्यानी ईश्वरी बोलते, पुरे, राकेश, तुझ्यासारख्या माणसाशी तर मला बोलायचंच नाही. तुझ्याशी कोणताच संवाद मला ठेवायचा नाही. एक नंबरचा खोटारडा आहेस तू. अरे तू अंजलीताईंना फसवतोस हे त्यांना कळलंच पाहिजे. तुम्ही विचार करा अंजलीताई, यांनी माझी फसवणूक केली तर तुमची फसवणूक का करणार नाही? हा माणूस किती निर्लज्ज आहे ना ते तुम्हाला समजलं पाहिजे अंजलीताई. अंजलीताई प्लीज प्लीज विचार करा. तेव्हा मात्र अंजली चांगलीच गोंधळते, तिला काय बोलावं तेच कळत नसतं. अंजली बोलते, मला समजतच नाही का राकेश, का का तुम्ही माझ्या भावनांशी खेळलात? तुझ्यासारख्या नराधमाला तर शिक्षा झालीच पाहिजे. मला तर कळून चुकलं की तू किती खोटारडा आहेस ते, आणि यापुढे मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते. तेवढ्यात मात्र तिथे अर्णव मोठ्याने बोलतो, ताई कळलं तुला तुझा नवरा काय लायकीचा आहे तो? म्हणून ताई मी तुला सांगत होतो, नको त्या गोष्टींच्या नादाला लागू नकोस, कारण हा माणूस दिसतोय तसा नाहीये. ताई प्लीज प्लीज विचार कर. तेव्हा मात्र अंजली बोलते, चिंटू पुरे, मला खरंच या गोष्टीचा त्रास होतोय. चिंटू मी तुला सांगू शकत नाही मला किती त्रास होतोय ते. प्लीज प्लीज ताई प्लीज नको त्रास करून घेऊस. असं जेव्हा अर्णव बोलतो तेव्हा मात्र ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरजच नाही, सगळं काही नीट होईल. मी तुम्हाला सांगते ना अंजली ताई, या माणसाला धक्के मारून घराबाहेर काढा, शेवटी तुमच्याकडे दुसरा पर्यायच नाही. तेव्हा मात्र अंजली खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अंजली समोर आता तर राकेशचा खरा चेहरा आलाय, पण खरोखर अंजली त्याला घराबाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.